निगडीवरून पिंपरीकडे येणाऱ्या मार्गावर एम्पायर इस्टेटच्या पुढे कार व मिनी बस यांचा विचित्र अपघात झाला. ही घटना शनिवारी सायंकाळी पावणे सातच्या सुमारास झाली. यामध्ये निगडीवरून पुण्याकडे जाणाऱ्या मार्गावर पिंपरी येथे काही कारणास्तव वाहतूक मंदावली होती. यावेळी पाठीमागून येणाऱ्या मिनी बसच्या चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे तो पुढच्या कारला धडकला. ही धडक एवढी मोठी होती की ती कार पुढच्या कारला धडकली. अशा चार चारचाकी एकमेकींना धडकल्या. त्यामध्ये एक जण जखमी झाला. यामध्ये मिनी बस व कारचे मोठे नुकसान झाले आहे. अपघात झालेल्या गाड्यांचे क्रमांक एम एच चौदा डी टी तीन चार पाच पाच, एम एच बारा ए एक्स पाच सात दोन दोन, एम एच बारा एच बी दोन सात नऊ आठ असे अपघात झालेल्या गाड्यांचे क्रमांक आहेत. त्यापैकी एम एच बारा ए एक्स पाच सात दोन दोन या गाडीचा वाहन चालक जखमी झाला असून त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.